जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याद्वारे 14 ऑगस्ट 2024 रोजी एक नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. त्या GRमध्ये खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजनेसाठी स्वतंत्र बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत हा GR आलेला आहे. तर 2023मध्ये जे खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन हे जे पीक उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक महाराष्ट्र शासनाने अर्थसहाय्य ही एक योजना आणलेली आहे आणि त्या योजनेचा जो लाभ आहे तो थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये पडावा म्हणून तुम्हाला नवीन बँक खाते उघडण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. प्रस्तावना: सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तसेच 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 रुपये हे अर्थसहाय्य देण्याबाबत माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी सन 2024च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषणा केलेली आहे. कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे येणार आहेत? 0.2 हेक्टरपेक्षा म्हणजेच 20 गुंठ्यापेक्षा कमी शेती ज्या शेतकऱ्याला आहे त्या शेतकऱ्याला सरसकट 1000 रुपये मानधन आणि 0.2 हेक्टरपेक्षा जास्त म्हणजेच 20 गुंठ्यापेक्षा जास्त ज्या शेतकऱ्याला जमीन आहे त्या शेतकऱ्याला प्रत्येकी 50 रुपये गुंठा याप्रमाणे पैसे येणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. 11 जुलै 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून या योजनेसाठी 4194 कोटी 68 लाख एवढा खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरिता राष्ट्रीयकृत बँकेत नवीन बचत खाते उघडण्यास तसेच बँकेचे आर्थिक व्यवहार हाताळण्याकरिता मेकर व चेकरची भूमिका सोपवण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्याच अनुषंगाने हा GR काढलेला आहे. शासन निर्णय बघा काय आहे. सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरिता नवीन बचत खाते स्टेट बँक ऑफ इंडिया या राष्ट्रीयकृत बँकेत आयुक्त यांचे नावे उघडण्यासाठी शासन मान्यता देण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्याचे राष्ट्रीय बँक म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया यासारख्या राष्ट्रीय बँकेमध्ये आधार लिंक असणारे बँक अकाउंट जर नसेल तर त्या शेतकऱ्यांना बँक अकाउंट काढण्यासाठी वेळ देण्यात येणार आहे. सदर शासन निर्णय जो आहे तो खालील अटींच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. ह्या जे अटी आहेत हे महाराष्ट्र शासनाने जे कृषी विभाग आहे त्या विभागाला दिलेले आहेत आणि त्याच्या अधीन राहून हा जो GR आहे तो निर्गमित करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर दिलेली माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या marathimahitikendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच अधिक माहिती व सर्व PDF मिळवण्यासाठी marathimahitikendra हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.